राज्यभरातील शाळांमध्ये दोन हजार पाच नंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती झालेली नाही, त्यामुळे शाळांच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम झालाय. त्यासाठी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती पुन्हा सुरू करावी अशी मागणी वारंवार होत होती. दरम्यान शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरती संदर्भातील अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयाला न्यायालयानं दिलेली स्थगिती फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये उठवण्यात आली आहे आणि शैक्षणिक संस्थांमधील तेहतीस हजार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध शासनानं मंजूर केलाय. त्यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग मोकळा झालाय. ऑगस्ट अखेर या भरतीच्या प्रक्रियेला सुरुवात होण्याची शक्यता आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीसंदर्भात अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयाला न्यायालयानं दिलेली स्थगिती फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये उठवली आहे. दुसरीकडे शासनानं शैक्षणिक संस्थांमधील तेहतीस हजार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आकृतीबंधही मंजूर केलाय. त्यामुळे राज्यभरातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग मोकळा झालाय. तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या संच मान्यतेत शाळांनी भरलेल्या पटसंख्येच्या प्रमाणात कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार आहे. दोन हजार एकोणीस नंतर खाजगी अनुदानित शाळांची संच मान्यता झालेली नाही. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयाला काही संस्थांनी आव्हान दिल्यानंतर उच्च न्यायालयानं संच मान्यतेला स्थगिती दिली होती. ही स्थगिती उठल्यानंतर तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या संच मान्यतेवेळी शाळांनी भरलेली सरल पोर्टलवरील पटसंख्या ग्राह्य मानून त्यानुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची किती पदं त्या ठिकाणी बसतात याची पडताळणी सध्या सुरू आहे. या पदांमध्ये वरिष्ठ आणि कनिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, प्रयोगशाळा परिचर, ग्रंथपाल या पदांचा समावेश आहे. त्यामुळे नवीन पदांची भरती होणार आहे. शिवाय काही संस्थांमध्ये वर्षानुवर्ष अत्यल्प पगारावर किंवा विना पगारावर काम करणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमधील शिपाई पदांची भरती यावेळी होणार नाही. त्यांची भरती पुढं स्वतंत्रपणे होणार आहे. ऑगस्ट अखेर भरती प्रक्रियेला सुरुवात होण्याची शक्यता असून त्यामध्ये सतरा हजार पाचशे लिपिकांची पदं, पंधरा हजार पाचशे प्रयोगशाळा परिचर आणि ग्रंथपालांची पदं भरली जाणार आहेत.